मंडळी, नुकतंच एका प्रसिद्ध अभिनेत्याचं निधन झालं आहे. तर कोण आहे हे अभिनेते हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर ज्येष्ठ नाट्यनिर्माते आणि प्रसिद्ध अभिनेते लवराज कांबळी यांचं आज निधन झालं आहे. ते उत्कृष्ट कला दिग्दर्शकही होते. मालवणी नटसम्राट म्हणून लवराज कांबळी यांची ओळख होती. आज अल्पशा आजाराने त्यांचं मुंबई येथे निधन झालं आहे. मच्छिंद्र कांबळी यांच्या वस्त्रहरण नाटकातील त्यांनी साकारलेली सोप्याची भूमिका अजरामर ठरली आहे. प्रेमळ, साधं राहणीमान आणि मनमिळावू स्वभाव अशी लवराज कांबळींची ओळख होती. लव आणि अंकुश कांबळी या जोडीने ऐंशी नव्वदच्या दशकात गिरगावात त्यांच्या कलेच्या माध्यमातून चांगलीच ओळख प्रस्थापित केली होती. मालवणी भाषा आणि नाटक गावाखेड्यात पोहोचवण्याचं महत्त्वाचं काम लवराज कांबळी यांनी केलं. मालवणी नाटकातील एक हिरा गमावला अशी भावना प्रत्येकाच्या मनात असून सर्वजण लवराज यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहत आहेत. आपल्या चॅनलकडून सुद्धा लवराज कांबळी यांस भावपूर्ण श्रद्धांजली.